M H अकरा खटाव टाइम, भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोश.
निरगुडी गावात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती उत्साहात साजरी. साहित्य सम्राट, लोकशाहीर आणि श्रमिकांच्या आवाजाचे धारदार अस्त्र ठरलेले अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात निरगुडी गावात साजरी झाली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज, राजे उमाजी नाईक, राजमाता अहिल्यादेवी होळकर, महात्मा ज्योतिबा फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी प्रमुख आकर्षण श्री दत्त साऊंड फलटणवाला मोरया डेकोरेशन ठरले. यावेळी उपस्थित माजी सरपंच राजेंद्र सस्ते, जालिंदर सस्ते, चंद्रकांत सस्ते, युवा उद्योजक गणेश सस्ते, युवा नेते युवराज सस्ते, अमोल सस्ते, महावीर बनसोडे, धनंजय लकडे, सचिन खोमणे, महेश गायकवाड, महेंद्र गोरे, बाळासाहेब सोनवणे, प्रदीप खुडे, वैभव लोंढे, राजेंद्र खुडे तसेच निरगुडी येथील सर्व समाज बांधव व ग्रामस्थ उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.